इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. शिरोळ येथील कल्लेश्वर तलाव परिसरात पूर्व बाजूस छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा शासनाच्या परवानगीनं उभा करण्याचा निर्णय सर्वपक्षीय नेते मंडळी, नागरिक, तरुण मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या बैठकीत घेण्यात आला. एका वर्षाच्या कालावधीत हा पुतळा उभा करण्याकरिता एक दिलानं काम करण्याचा निर्धार शिरोळ शहरवासियांनी केला आहे. शिरोळ शहराला छत्रपती शिवाजी महाराज, राजाराम महाराज व छत्रपती ताराराणी यांचा ऐतिहासिक वारसा आणि वसा लाभला आहे. या ठिकाणी ऐतिहासिक शिवाजी महाराजांचं तख्त आहे. तथापि शिरोळ शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा नसल्याची खंत शहरवासियांमध्ये होती. या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा कोणत्या ठिकाणी उभारण्यात यावा याबाबत विचारमंथन सुरू होतं. लोकभावनेचा विचार करून शिरोळ शहर पत्रकार संघानं कलेश्वर तलाव परिसरातील एक एकरची जागा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकरिता व म्युझियमकरिता आरक्षित करण्याबाबत माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांना निवेदन दिलं होतं. या अनुषंगानं नगर परिषदेनं या परिसरात 1 एकरची जागा आरक्षित करण्याचा ठराव संमत केला आहे. शुक्रवारी सायंकाळी शिरोळ शहरातील सर्वपक्षीय नेते मंडळी व युवकांची बैठक झाली. या बैठकीत निमंत्रक पत्रकार DR Patil यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात शासन स्तरावरील अटी, शर्ती, नियमावली याबाबतची माहिती दिली. तसेच प्रथम याकरिता समिती स्थापन करून ती धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे नोंदणीकृत करावी असं सांगून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात लागणाऱ्या खर्चाची माहिती दिली.
याप्रसंगी उपस्थित असलेले माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, दत्त साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव, दरगू गावडे, भाजपचे तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे, किरण गावडे, आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, यशवंत उर्फ बंटी देसाई, निमंत्रक शक्तिजित गुरव, माजी उपसभापती सचिन शिंदे, बजरंग काळे यांनी मनोगत व्यक्त केली. या कामी राजकीय एकी दाखवून शासन दरबारी जागा मिळवण्याकरता व ना हरकत दाखला मिळण्याकामी पडेल ती जबाबदारी व काम करण्याचा निर्धार करण्यात आला. महाराजांचा अश्वारूढ पुतळा एक वर्षाच्या कालावधीत शिरोळमध्ये उभारण्याचा निर्धार या मान्यवरांनी व्यक्त केला. पुतळ्यासाठी आवश्यक लागणारी आर्थिक तरतुदीसाठी शहरातून वर्गणी गोळा करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी आर्थिक स्वरूपात देणगी जाहीर केली. याप्रसंगी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, माजी नगरसेवक पैलवान प्रकाश गावडे, पंडित काळे, दयानंद जाधव, श्रीवर्धन माने देशमुख, माजी सरपंच गजानन संकपाळ, डॉक्टर दगडू माने, चंद्रकांत भाट आदी प्रमुखांसह युवक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. स्वागत शुभम माने व आभार शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई यांनी मानले. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.